पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात खेलो इंडिया आणि विद्यापीठ विकास फंडातून वीस कोटी रुपयांचे इंडोर स्टेडियम उभारले जात आहे. देशातील तिसरे आणि महाराष्ट्रातील पहिले सर्वात मोठे ते स्टेडियम असणार आहे. चाळीस बाय साठ मीटर अशा आकाराच्या या स्टेडियममध्ये पंधरापेक्षा जास्त खेळ खेळले जाऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यात कुस्ती, badminton, basketball, volleyball, tennis, kho kho, kabaddi, fencing, yoga, karate, wrestling, judo, taekwondo, chess, handball असे खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या मोठी आहे. त्यांच्यासाठी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील इंडोर स्टेडियममध्ये आंतरमहाविद्यालयीन, विद्यापीठ स्तर, विभागीय, राज्य व आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा होतील. पंधरा जुलैपर्यंत काम पूर्ण होईल असे सध्याचे नियोजन असून त्या दृष्टीने स्टेडियमचे काम सुरू आहे. एक ऑगस्ट रोजी विद्यापीठाचा वर्धापन दिन असून त्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे स्मारक, विद्यापीठाची प्रशासकीय इमारत व या इंडोर स्टेडियमचा लोकार्पण सोहळा घेण्याचे नियोजित आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण देण्यात आले आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पणाचा सोहळा पार पडेल असे विद्यापीठाकडून सांगण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वात मोठे इंडोर स्टेडियमची उभारणी आपल्या विद्यापीठाकडून होत आहे. केंद्र सरकारच्या खेलो इंडियाचा हा प्रोजेक्ट आहे. भविष्यात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे क्रीडा खाते केंद्र सरकारचे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियासोबत सामंजस्य करार करून या ठिकाणी सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू करण्यात येईल. सोलापुरात कुस्ती प्रसिद्ध असून येथील खेळाडूंना निवासी प्रशिक्षण देण्याचीही सोय करता येईल. याशिवाय अन्य खेळाडूंनाही प्रसिद्ध प्रशिक्षकांमार्फत अत्याधुनिक प्रशिक्षणही देता येईल असे कुलसचिव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे डॉक्टर अतुल लकडे यांनी सांगितले.